व लसावी काढा. यामध्ये आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मसावी काढणार आहोत. पहिली पद्धत आपण पाहतोय की यादी पद्धत. यादी पद्धतीनं मसावी आणि लसावी काढणे. यादी पद्धत म्हणजे काय मुलांनो, की एक यादी तयार करायची 12 आणि 16च्या मसावी काढत असताना. परंतु यादी तयार करत असताना ह्याला विभाजकाची यादी, कशाची यादी, विभाजकाची यादी करायची मसावी काढत असताना. मग आपण सर्वप्रथम 12चे विभाजक, म्हणजे 12ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो ते विभाजक. 1ने जातो, 2ने जातो, 3ने जातो, 4ने जातो, 16 आणि 12 हे झाले 12चे विभाजक. ओके. त्यानंतर आपण 16चे विभाजक म्हणजे यादी करतोय आता 16च्या विभाजकाची. 16ला 1ने भाग जातो, 2ने जातो, 4ने जातो, पुन्हा 8ने जातो आणि 16ने जातो. म्हणजे पहा 12 आणि 16ची ही विभाजकांची यादी मिळाली. या यादीमध्ये सामायिक असणारे विभाजक कोणते आहेत पहा, 1 आहे, हा 1 आहे, 2 2 4 4. म्हणून बघा सामायिक विभाजक कोणकोणते आहेत, 1, 2 आणि 4. मग हे सामायिक विभाजक आहेत म्हणजे 12 आणि 16ला 1ने 2ने आणि 4ने भाग जातो. म्हणून 12 आणि 16चा मसावी बरोबर मोठ्यात मोठा म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. मग कोणता आहे मोठा विभाजक? 4. म्हणून 12 व 16चा मसावी किती येतो? 4. समजलं? ही विभाजक पद्धतीनं मसावी काढणे म्हणजे विभाजकाचे यादी पद्धतीनं मसावी काढणे. त्यानंतर आपण पाहतोय लसावी कशा पद्धतीनं काढायचा. काय काढायचा आहे? लसावी. आणि लसावी काढत असताना जी आपण यादी करणार आहोत, जी यादी पद्धत, लसावीची सुद्धा यादी पद्धत आपण करणार आहोत, परंतु तिथं कशाची यादी करावी लागणार आहे आपल्याला? विभाज्याची यादी करावी लागणार आहे. मग पहा हे जे 12 आणि 16 यांच्या विभाज्याची यादी करा, म्हणजे 12नं ज्या ज्या संख्यांना भाग जातो म्हणजेच काय, 12च्या पाड्यातील सर्व संख्या ह्या त्या संख्येच्या विभाज्य संख्या असतात. मग पहा 12नं कोणकोणत्या संख्येला भाग जातो? 12, 24, 36, 48, 60, 72, 84 आणि 96. लक्षात आलं? त्यानंतर 16चे विभाज्य कोणते असतील? 16, 32, 48, 64 आणि 96.
याच्या पुढेही त्याचे विभाज्य आहेत. मग आपल्याला काय सांगितलं की लसावी काढायचं आहे. मग याच्यामध्ये सामायिक विभाज्य कोणते आहेत? सामायिक विभाज्य. मग सामायिक विभाज्यांचा विचार जर आपण केला तर पहा 48 या ठिकाणी 48 आहे, या ठिकाणी 96 आहे, या ठिकाणी 96, अनेक पुढे विभाजक सामायिक असतील, परंतु याच्यामध्ये किती आपण पाहिले त्याच्यात 48 आणि 96 हे दोन सामायिक विभाज्य आहेत. मग याच्यामध्ये आपल्याला लसावी काढायचा आहे. लसावी बरोबर या दोन्हीमधला लघुत्तम सामायिक विभाज्य, मग या दोन्हीपैकी लहान विभाज्य कोणता आहे? 48. म्हणून 12 आणि 16चा लसावी किती येतो? 48. मग अशा पद्धतीने यादी पद्धतीने आपण लसावी मुलांना काढू शकतो. अतिशय सोपी पद्धत. म्हणून एक लक्षात आलं असेल की जरी विभाज्य अनेक सामायिक असले तरी लहानात लहान विभाज्य कोणता आहे? 48, म्हणून लसावी येतो 48. जरी विभाजकांची यादी भरपूर असली, अनेक असली, तर लहानात लहान मोठ्यात मोठा विभाज्य कोणता आहे? सॉरी, मोठ्यात मोठा विभाजक कोणता आहे? 4. म्हणून मसावी किती येतो? 4. अशा पद्धतीने आपल्याला मसावी आणि लसावी काढता येतो. त्यानंतर आपण पाहतोय मसावी व लसावी तोंडी पद्धतीनं कशा पद्धतीनं आपल्याला काढता येईल. याची साधी सोपी आयडिया तोंडी पद्धतीनं मसावी काढत असताना की पहा हे 12, हे 16 आणि हे 20 अशा पद्धतीनं मांडा. पहा मी कसं मांडतोय, सोपं आहे का नाही? हे मांडलं. खूप सराव केल्यानंतर एक 2 ते 1 मिनिटाच्या आत गणित आपल्याला सुटू शकतं. मग पहा ह्या तिन्हीला कोणत्या संख्येने भाग जातो? 2नी. बे सहा 12, बे अट्टी 16, बे पंचे 10. पुन्हा 6 8 10ला कोणत्या संख्येने भाग जातो? 4. बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10. लक्षात आलं? आता ह्या तिन्ही संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो का? या तिन्ही संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो का? नाही. मग या तिन्ही संख्येला भाग जात नाही म्हणून ही ज्या आलेल्या दोन संख्या आहेत यांचा गुणाकार म्हणजे काय आला? मसावी. मग मसावी किती येईल? 2 गुणले 2 बरोबर मसावी किती आला? 4. कारण काय आता ह्या तिन्ही संख्येला भाग जातो का? नाही. म्हणजे 12, 16 आणि 20 या तिन्ही संख्येला मोठ्यात मोठा 4 या विभाजकाने भाग जातो, म्हणून मसावी किती आला? 4. किती सोपं आहे. त्यानंतर पहा आपल्याला लसावी काढायचा आहे.
मग लसावी काढत असताना एक लक्षात ठेवा. आता पहा, आता आपण तिन्ही बघितलं, जर तिन्हीला भाग जात असेल तर या पद्धतीनं मांडा. आता 3 4 5ला एका कोणत्याही संख्येनं भाग जात नाही म्हणून आपण 2 गुणिले 2 बरोबर 4 हा मसावी आला. परंतु आता याच्यातल्या दोन्हीला कोणत्या संख्येने भाग जातोय का पहा, तशा अवयव पाडा. इथंही कुठल्याही दोन संख्येला एका संख्येनं भाग जात नाही म्हणून लसावी बरोबर काय करा, ही संख्या, ही संख्या आणि ह्या तीन संख्यांचा गुणाकार करा. लसावी बरोबर 2 गुणिले 2, हे 2 गुणिले 2, 3 गुणिले 4 गुणिले 5, 3 गुणिले 4 गुणिले 5 म्हणजे काय झाला तो लसावी झाला. 4 पंचे 20, 20 त्रिक 60, 60 दोन्ही 120, 120 दोन्ही 240, हा काय झाला 12, 16 आणि 20चा लसावी झाला. कशा पद्धतीने काढलं? जर या ठिकाणी दोन संख्येला कोणत्याही एका संख्येने भाग जागत असाल तर घालवा आणि तशा पद्धतीने अवयव पाडा. निश्चितपणे एका मिनिटाच्या आत पद्धतीने आपल्याला मसावी आणि लसावी काढता येतो. किती सोपी पद्धतीने आपण लसावी आणि मसावी काढलाय. त्यानंतर आपण पाहणार आहोत अवयव पद्धतीने मसावी लसावी काढणे. कसली पद्धत? अवयव पद्धतीने मसावी आणि लसावी काढा. अवयव पद्धतीने काढत असताना पहा, आपल्याला अवयव पाडत असताना कशा पद्धतीने पाडावे लागतील? सर्वप्रथम आपण 32चे अवयव पाडू. कितीचे? 32चे. मग 32चे अवयव 2 गुणिले 16, पुन्हा 2 गुणिले 2 गुणिले 8, पुन्हा 32चे अवयव 2 गुणिले 2 गुणिले याचे पुन्हा अवयव पडतात 2 गुणिले 4, आणि पुन्हा 32चे अवयव 2 गुणिले 2 गुणिले हे 2 आणि ह्या 4चे 2 गुणिले 2, हे झाले 32चे अवयव. समजलं कशा पद्धतीने पाडले? त्यानंतर आपल्याला कुठल्या संख्येचे अवयव पाडायचे आहेत? 24चे. 24चे अवयव कसे पडणार? 2 गुणिले 12, पुन्हा ह्या 12चे अवयव हे 2, हे 12चे अवयव 2 गुणिले 6, पुन्हा ह्या 6चे अवयव आपल्याला पाडायचे आहेत, हे 2 आणि हे 2 गुणिले ह्या 2 6चे अवयव 2 गुणिले 3. आता ह्यांचे अवयव पडत नाहीत. म्हणजे पहा 32चे अवयव पाडले, 24चे अवयव पाडले. मग आपल्याला या अवयव पद्धतीने आपल्याला मसावी आणि लसावी काढायचं आहे. मग मसावी म्हणजे काय? मसावी बरोबर सामायिक सामायिक अवयवांचा गुणाकार. मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार. मग पहा ह्याच्यामध्ये दोन्हीमध्ये सामायिक कोणकोणते आहेत? हे दोन, हे दोन, हे दोन, हे दोन, हे दोन आणि हे दोन. पुन्हा सामायिक आहे का? नाही, तीन नाही, कोण नाही. म्हणून सामायिक अवयव कोणते आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 बरोबर किती आलं? बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, म्हणजे 32 आणि 24चा मसावी किती आला? 8. लक्षात आलं? मसावी म्हणजे काय? सामायिक अवयवांचा गुणाकार. त्यानंतर आपण लसावी पाहतोय. लसावी म्हणजे काय? सामायिक अवयवांचा गुणाकार गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. असामायिक अवयवांचा गुणाकार, असामायिक अवयवांचा गुणाकार. लसावी म्हणजे काय? सामायिक अवयवांचा गुणाकार आणि असामायिक अवयवांचा गुणाकार. मग सामायिक अवयव कोणते आहेत आपल्या लक्षात आलं असेल. हे सामायिक अवयव कोणते? 2 गुणिले 2 गुणिले 2. असामायिक अवयव कोणकोणते आहेत? जर आपण पाहिले असामायिक अवयव तर ते कोणकोणते आहेत? हे, हे, हे असामायिक अवयव आहेत. म्हणून गुणिले हे 2 आणि हे 3, या सर्वांचा गुणाकार म्हणजे काय? लसावी. मग या सर्वांचा गुणाकार पहा किती येतो. या सर्वांचा गुणाकार आपण करून पहा. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32, म्हणजे 32 गुणिले 3 म्हणजे पहा 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9 म्हणजे 96. म्हणजे 32 आणि 24चा लसावी किती आला? 96. समजलं मुलांनो? अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला लसावी आणि मसावी काढता येतो. म्हणजे हे अवयव पद्धतीने आपण या ठिकाणी काय काढलेलं आहे? मसावी आणि लसावी. मसावी म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार आणि लसावी म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार. या पद्धतीने मांडणी करा मुलांना, निश्चितपणे मसावी आणि लसावी आपणाला समजेल. गणिताचे अनेक प्रकरणं, अनेक ट्रिक्स पाहण्यासाठी मुलांनो माझा Maitri Maths चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि मैत्री परिवारामध्ये सामील व्हा. धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.